तर हे नमस्कार मित्रांनो, welcome back. पुन्हा एकदा स्वागत करत आहे मी SANI SHIGWAN आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हे इकडे नको येऊ.
नाही आता तुझ्याकडे. तर मित्रांनो, आमचा जून महिना चालू झालाय, पार्टीचा महिना आमच्या.
हा, मी अशी आहे.
प्रत्येकाचा बड्डे आहेत प्रत्येक हप्त्यात, प्रत्येक दिवस आड करून, म्हणजे दोन चार दिवस आड करून बड्डेच आहेत, बड्डेच आहेत, बड्डेच आहेत. असा आमचा जून महिना पूर्ण
दाखवते.
आणि अजून कुठून
सेलिब्रेशन, बाहेरचं जेवण, हे ते, इकडे तिकडे पार्टी नुसती असतेच असते. तर तुम्ही बघितलात, एक तारखेला आईचा झाला बड्डे, त्याच्यानंतर आठ तारखेला दादाचा आला, काल आदित्यचा आला आणि आज आहे तेजाचं, वापस सतरा तारखेला आहे हर्षदचं, एकवीस तारखेला आहे
सोन्याचं
आमचा आणि क्रांतीचा आहे, आणि तीस तारखेला जो एंडिंगला होतो, एंडिंगला बड्डे असतो तो पप्पांचा आहे, म्हणजे जून महिन्याचा एंडिंग.
आमचं म्हणजे
तर असं आहे जून महिन्याचा शेड्यूल.
आणि जुलैमध्ये
जुलैमध्ये आपल्याकडे एकच बड्डे आहे, एकच आहे ना काय?
हम्म.
एकच आहे, तो येईल तेव्हा सांगेल. दीदीचा बड्डे असतो आमचा
ऑक्टोबरमध्ये कोणाचं नाही का?
ऑक्टोबरमध्ये, ऋषी वाटतं
नाही, ऑगस्टमध्ये.
ऑगस्टमध्ये ऋषी, ऑक्टोबरमध्ये माहीत अरे हो आदित्यचा पण होता. हां, तर असे काही जून महिन्यामधले आमचे शेड्यूल आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओज बघायला भेटेल, फक्त बड्डेचेच बड्डेचे बड्डे. वैतागू नका, मजा आहे व्हिडिओमध्ये पण. आता चाललो आहे केक कटिंगसाठी,
आणि त्यांचं
केक कटिंग करण्यासाठी आम्ही तेजूकडे चाललो आहे. केक घेतला आहे बघा, हा केक आणला आहे.
तेजू कमिंग.
चला, आणि तेजा स्वतःहून आला आहे केक घ्यायला. काय तर मित्रांनो, फायनली बड्डेच्या ठिकाणी पोहोचलो आहे. प्लॅन होता घरी केक कापायचा, पण घरी केक केक न कापता आम्ही डायरेक्ट हॉटेलला पोहोचलो, कारण लेट झाला त्यामुळे. हा मग येऊ द्या ना, पाऊस चालू आहे अजून. आणि गाड्या इथं उभ्या आहेत आमच्या, इथे काय इथे काय, अजून दोन गाड्या पाठी आहेत. पाऊस चालू आलाय त्यामुळे थांबलेत.
दादा कुठे आहे बोलू?
तर आता गाडीवर कुठं फोन लावतो, जाव थांबला असेल.
नाही, थांबला असेल तो, काय आले.
तर आम्ही पोहोचलो आहे, थोड्या टायमात दाखवतो, थोडं पाऊस कमी होऊ द्या, दाखवतो कुठं थांबलं एक्झॅक्टली. हा आमचा वडाला ब्रिज. तर मित्रांनो, हरियालीला पोहोचलो आहे बघा, इकडे आलो आहे हरियालीला. चला, सर्वजण आलेत पावसामध्ये भिजत, चला जाऊया.
अरे खरंच मी पण चाट झालो.
चलो.
काय चाललं पावसाने भिजत
आम्ही बसने आलेलो.
या बघ, पाऊस आला जोरात.
हा
मसाला पापड इकडे मागवा.
हे पाणी कुठलं?
त्याच्या भाऊना मगाशी रुद्ररूप आला तो तेजा भाऊ घाबरून पळून गेले.
पाणी रेग्युलर पियो का?
हे तब तक सेल्फी काढाय,
पाणी रेग्युलर.
फोटो काढाय. तेजा भाऊ पळून गेले माझे. हे फोटो काढ दे.
ए हे तू सांग भाजी आहे बाबा, सांग भाजी सांगतो अजून एक.
सांगितलं.
केक नाही.
तूच खा पहिला, मला कशाला.
ए खावा.
मम्मी नाही खाणार, मम्मी नाही खाणार.
काय बघ
नाही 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 भरू.
मला भरव त्याला.
इकडं बघ, असा बघ, असा बघ, फ्रेम मध्ये या.
राहू दे.
त्या भरवायचा जरा, भरव. ते भरव त्याला.
तो नाही घेत.
फोटो काढ ना. मला पण दे जरासा. त्याला भरवायचा, जरासा. त्याला भरवायचा आहे.
तर मित्रांनो केक कट झाला आहे.
आता फोटो काढ. थांब ना, फोटो काढू दे.
काढला मला चालूच आहे,
मला पण दे थोडासा, दे जरा जरा. धर.
काही व्हिडिओ चालू आहे.
हे बघ.
हे काय तिकडे चालू आहे. तर मित्रांनो मसाला पापड आला आहे.
हा
मी ते कांचे पोस्ट करतो.
काय बडबडताय?
तर मित्रांनो फक्त वेटरनी डिश ठेवायची आम्हाला हे होती, वाट बघताय. डिश जशी ठेवली तसं बघा गायब झाले लॉलीपॉप.
हा तर इकडे जरा.
हे इकडं तिकडं तिकडं तिकडं. आणि माझ्या वाटणीला बघा तेवढंच लॉलीपॉप.
नाही खाल्ली असतात.
बायका
ऋषीबाई, हा ए ऋषीबाई, तुम्ही का नाही खात?
काका बघ
संपवली या लोकांनी.
मम्मी मी तुला दिले वहिनी पाटला भाऊ पाटला.
हा, घे आता.
आता आईस्क्रीम वरती टाकते मावशी, आईस्क्रीमच्या वरती टाक अशी डेकोरेशन.
मम्मी तिथून पाडू काय मध्ये
खांडा ग्लास बघ, पुढे आईस्क्रीम आहे तिचा.
चांगलं नाही.
नाही
आई नाही.
तिथू मस्त आहे.
साईज होईल ना?
थोडा थोडा.
तीच साईज आहे ना तुमची?
ओपन करू.
हा
बघ.
ग्लास पाडशील.
घालू.
हा, घालून बघा.
हा घाल, नाही इथंच घाल, शूट करतो तुझं.
हो का म्हणजे
गावाला घालायला देणार ना आता पूजेला.
बर बर हात तुटत होती.
भाऊ लय मोठी व्हिडिओ.
असं दाखव दाखव, काढू नको.
हा वेगळा आहे.
हा.